मी पुण्यावरून गोंदियाला जात होते. सकाळी 9 वाजता मी बसमध्ये बसले. पुण्याहून गोंदियाला पोचायला 12 ते 14 तास लागतात. मला ट्रेनचा प्रवास मुळीच आवडत नाही, त्यामुळे नेहमीच मी बसने प्रवास करायला प्राधान्य देते. पुण्याच्या बसस्टँडवरून मी बसमध्ये बसले. पूर्ण AC बस होती. मी पाहिले की तिथे खूप गर्दी नव्हती, त्यामुळे मला खिडकीजवळची जागा मिळाली आणि मी निवांत बसले. पण मनात मात्र मोठी चिंता आणि अस्वस्थता होती. मी पुण्याला का गेले होते हा तुम्हाला प्रश्न पडला असेल. मी पुण्याला राहणारी असूनही मी गोंदियाला चालले आहे. त्याचं कारण असं होतं की माझा नवरा काही वर्षापूर्वी पुण्यात बदली झाल्यामुळे तिथे स्थायिक झाला होता. या घटनेला आता जवळपास 4 वर्ष उलटून गेली होती. जेव्हा तो पहिल्यांदा सामान घेऊन गेला तेव्हा मी सुद्धा त्याच्यासोबत जायचा आग्रह धरला होता. मात्र त्याने मला शांत करत सांगितलं की मनीषा, तू काळजी करू नको, काही महिने मी तिथे राहून सेटल होतो आणि मग तुला घेऊन जातो. पण तो मला कधीच घेऊन गेला नाही. मी खूप वेळा त्याला समजावलं की मी तिथे एकटी राहू शकत नाही, आपण नवरा बायको आहोत, वेगळं राहणं आता योग्य नाही. पण तो माझं ऐकतच नव्हता. नवरा तिथे गेल्यावर त्याचं वागणं हळूहळू बदलत गेलं होतं. सुरुवातीला तो मला आठवड्यातून 2दा फोन करायचा, नंतर महिन्यातून एकदा, आता तर 6 महिन्यांनी तो मला फोन करू लागला. नंतर एका नातेवाईकाकडून मला धक्कादायक बातमी समजली. पुण्यामध्ये माझ्या नवऱ्याने एका दुसऱ्या मुलीशी लग्न केलं होतं आणि तो तिच्यासोबत राहत आहे. हे ऐकून मला तर खूपच धक्का बसला आणि रागही आला. म्हणून मी सत्य जाणून घेण्यासाठी पुण्याला गेले. पुण्याला पोचल्यावर मी गुपचूप चौकशी केली तेव्हा जे मी ऐकलं होतं ते सत्य असल्याचं दिसलं. माझ्या नवरा खरोखरच एका दुसऱ्या बाईसोबत राहत होता आणि त्यांना आता एक मुलगाही झाला होता. हे सगळं मी लांबूनच पाहिलं. त्याच्याशी भेटण्याची किंवा बोलण्याची माझी इच्छा झाली नाही. अशा परिस्थितीत मी त्याला भेटून काही उपयोग नाही असं मला वाटलं. पण मी खूप निराश झाले होते. गेल्या काही वर्षात मी त्याच्यावर असणारा माझा विश्वास आणि त्याच्या आठवणीत आयुष्य घालवत होते. एक दिवस तो मला घेऊन जाईल या आशेने मी कित्येक वर्षाची वाट पाहत होते. पण त्याने मला दिलेला धोका स्वतःच्या डोळ्यांनी पाहून माझ्या मनावर मोठा आघात झाला होता. हा सगळा विचार डोक्यात चालू असताना अचानक बसमध्ये गोंधळ उडाला. कळालं की आमच्या बसचा टायर पंक्चर झाला आहे. त्यामुळे बस एका ठिकाणी रोडवर साईडला थांबली. सुदैवानं आमच्या बसमध्ये एक अतिरिक्त टायर होतंच. त्यामुळे काही वेळात ड्रायव्हर आणि कंडक्टरने ते टायर बदललं आणि परत आमची बस गोंदियाच्या दिशेने निघाली.
परंतु ती बस नागपूरपर्यंतच होती. तिथून पुढे मला दुसरी बस बदलून माझ्या घरी जायचं होतं, गोंदियाला. माझ्या शेजारी एक आजी बसली होती. तिने हिंदीत विचारलं, कुठे जात आहेस? मी तिला सांगितलं की मी गोंदियाला जाते. नंतर तिने मला माझ्या घरच्यांबद्दल, नवऱ्याबद्दल, मुलाबद्दल विचारलं. पण मी त्या आजीशी जास्त काही बोलायचं टाळलं. त्यानंतर 2-3 स्टॉप गेल्यावर ती आजी खाली देखील उतरली. आता मी माझ्या सीटवर एकटीच बसली होती. माझी सीट 2 जणांची होती, पण बसमध्ये बऱ्यापैकी जागा असल्यामुळे माझी सीट काही वेळ रिकामीच होती. पुढे स्टॉपवरती बस थांबली आणि काही लोक बसमध्ये चढले. त्यापैकी एक पुरुष माझ्या बाजूला येऊन बसला. मित्रांनो, ती स्लीपर बस होती, म्हणजे रात्रीचा प्रवास, जेथे झोपायची सुद्धा सोय असते. 2 तासात प्रवास माझा झाला होता आणि माझ्याजवळ पाणी देखील संपलं होतं. तेव्हा तो माझा शेजारी बसणारा माणूस म्हणाला, मॅडम, तुम्हाला पाणी हवं का? मी काहीच बोलले नाही, पण त्याने त्याच्या पिशवीतून पाण्याची बॉटल काढली आणि माझ्या हातात दिली. मी काही गोड पाणी प्याले आणि ती बॉटल त्याला परत दिली. मी त्याला thank you म्हणाले. तो मराठीतच बोलत होता, त्यामुळे कळालं की तो महाराष्ट्रीयन आहे. आता संध्याकाळचे जवळजवळ 7 वाजले होते. बस वेगाने पुढे जात होती. मीच त्याला विचारलं, तुम्ही कुठे जात आहात? त्याने सांगितलं की मी नागपूरला जात आहे. अहो खरंच, मी सुद्धा गोंदियाला जाते. त्यालाही आश्चर्य वाटलं. त्याच्या चेहऱ्यावर थोडी स्माईलही आली. त्याने लगेच मला सांगितलं की मी पुण्यामध्ये नोकरी करतोय, इंजिनियर आहे. सध्या थंडीचे दिवस चालू होते. आता जशी जशी संध्याकाळ होत होती, वातावरणात गारवाही पसरला होता. मी माझ्या जवळच्या खिडकीच्या काचा बंद केल्या, पण काही प्रवाशांनी खिडक्या उघड्या ठेवल्या होत्या. त्यामुळे थंड वारा मधून येत होता. खूप थंडी वाजत होती. मी स्वेटर घातलं आणि घाईघाईने शाल आणायला विसरले. याचा मला खूप पश्चाताप होत होता. आता रात्रीचे 10 वाजले होते. थंडी खूपच वाढली होती. बसमध्ये लाईट बंद झालं. त्या मी थंडीने थंडीने तडतडत होते आणि माझ्या शेजारी बसलेला इसम त्याच्या बॅगेतून शाल काढून पांघरून निवांत घेऊन बसला होता. मला पाहून त्याला कळालंच असेल की मला खूप थंडी वाजते, पण तो काय करणार? मी स्वतःवरच चिडत होते की एवढ्या लांबच्या प्रवासाला निघाले पण शाल विसरले. रात्री जवळजवळ 11 वाजता बस धाब्यावर थांबली. मी ठरवलं की गरमागरम चहा पिऊ. तेव्हा तो इसम खाली उतरला. त्याने माझ्याकडे पाहिलं आणि मी त्याच्याकडे पाहून थोडा हसून विचारलं, तुम्ही चहा घेणार आहे का? मी हो म्हणत त्यासाठी चहा मागवला आणि दोघांनी एकत्र चहा घेतला. त्या दरम्यान थोडंफार आमचं बोलणं चाललं. चहा घेतल्यावर आम्ही पुन्हा बसमध्ये बसलो. गाडी सुरू झाली, पण आता रात्रीचे 12 वाजले होते. थंडी अजूनही वाढली होती आणि आमच्यामध्ये चांगली ओळखही झाली होती.
तेव्हा तो इसम मला म्हणाला की मॅडम, तुम्हाला हरकत नसेल तर माझी शाल पांघरू शकता. त्याने त्याच्या अंगावरून शाल काढली, माझ्याकडे दिली. मी ती शाल घेण्यास नकार दिला, कारण त्यालाही थंडी वाजणार होती. शाल घेणं काही योग्य नव्हतं असं वाटलं, पण तो खूप आग्रह करत होता. त्याच्याकडे पाहून मी म्हणाले, अहो तुम्ही मला शाल देताय, पण तुम्ही थंडी वाजलात की? तो हसत म्हणाला की हरकत नाही, ॲडजस्ट करू शकतो. माझ्यासाठी एक परका पुरुष एवढा करतोय म्हणून मीही त्याला म्हणाले की आपण एक काम करू, दोघी एक शालमध्ये बसू, म्हणजे दोघांनाही थंडी वाजणार नाही. त्याला गोष्ट पटली आणि ठीक आहे म्हणाला, कारण थंडी सहन करायला कठीण झालं होतं. त्याने त्याच्या अंगावरची शाल अर्धी काढली, मला देऊन तो माझ्याजवळ थोडा सरकला आणि मीही थोडी त्याच्याजवळ सरकले. आम्ही दोघांनी शाल अर्धी अर्धी पांघरली आणि प्रवास पुढे सुरू झाला. आता रात्रीचे 1 वाजला होता. गाडीमध्ये पूर्ण अंधार होता. काही तासात आम्ही नागपूरला पोहोचेल असं वाटलं होतं. शाल घेतल्याने माझ्या अंगातील थंडी कमी झाली होती. मात्र आम्ही इतक्या जवळजवळ बसलो होतो की त्यांच्या अंगाची उष्णतामुळे मला देखील ऊब मिळत होती. काही वेळ तसेच बसल्यामुळे तो थोडा अस्वस्थ झाला आणि म्हणाला, मॅडम, माझा हात थोडा जाम झाला आहे, मी तुमच्या खांद्यावर ठेवू का? तुम्हाला हरकत नसेल तर. मी म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. त्याने त्याचा डावा हात माझ्या खांद्यावर ठेवला, त्यामुळे आम्ही दोघं आणखी जवळ आलो. मी त्याचा आभार मानले आणि म्हणाले, बरं झालं तुम्ही मला शाल दिली, नाही तर थंडीत माझं खूप हाल झाले असते. तो हसत म्हणाला, असं काही नाही, एकमेकांना मदत करणे हे आपलं कर्तव्य असतं आणि मला मदत करायला नेहमी आवडतं. मला त्याचा स्वभाव खूपच भावला, म्हणून मी त्याला विचारलं, तुमचं नाव काय? त्यावेळी त्याने त्याचं नाव राजेश सांगितलं. आणि तुमचं? माझं नाव मनीषा. त्याने हसून, छान नाव आहे. मी लाजत म्हणाले, thank you. आम्ही इतक्या जवळ बसलो होतो की आजूबाजूच्या लोकांना वाटत होतं की आम्ही नवरा बायकोच असू. राजेश म्हणाला, बसने प्रवेश करायची सवय नाही, मी ट्रेननेच जातो, पण आज पहिल्यांदा बसने प्रवास करतोय. मला बसचा प्रवास खूप कंटाळवाणा वाटतो. मी हसत म्हणाले, असा आहे का? माझं मात्र उलट आहे, मला बसने प्रवास करणं खूप आवडतं. मग त्याने खिशातून फोन काढला आणि हेडफोन लावून मोबाईलवरती गाणे ऐकू लागला. काही क्षण त्याने माझ्याकडे वळून पाहिलं. मनीषा, तुम्हाला मी नावाने हाक मारली तर चालेल का? मी हसून उत्तर दिलं, हो, नक्कीच चालेल. तर मनीषा, तुम्हाला गाणी आवडतात का? मी हो म्हणाले. तेव्हा त्याने एक ब्लूटूथ काढून मला दिलं. तो म्हणाला, हे घ्या, तेवढं छान वेळ जाईल. मलाही खूप कंटाळा आला होता, म्हणून मी आरबड घेतलं आणि कानात घातलं. त्याने रोमॅन्टिक असे गाणे लावले होते. थंडीच्या वातावरणात गाण्यांची ती फिलिंग आणि त्याच्या माझ्या खांद्यावर असलेला हात यामुळे वातावरण चांगलंच तापलं होतं. पण त्यात मला अजिबात काही चुकीचं वाटत नव्हतं, कारण तो खूपच सभ्य आणि समजूतदार माणूस वाटत होता. असेही आज झालेल्या माझ्या नवऱ्याच्या प्रसंगा पाहून मी खूपच मनात चिडलेले होते, पण त्या माणसामुळे माझा राग थोडासा शांत झाला होता. मला थोडी झोपही यायला लागली होती. मी हलक्या त्याच्याकडे वळून विचारलं, मी माझं डोकं तुमच्या खांद्यावर ठेवलं तर चालेल का? तो लगेच हसून म्हणाला, बिनधास्त ठेवा, काही हरकत नाही. मी माझं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवलं. त्याची शाल व अंगाच्या उष्णतामुळे मला अधिकच ऊब मिळत होती. गाडी धक्क्यामुळे मी गाढ झोपी गेले. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून सुरक्षित आणि शांतता वाटत होती. तेवढ्यात मला अचानक झोप लागली. मी त्या गरमीमध्ये चांगली झोप घेतली, पण अचानक मला जाग आली तेव्हा कोणीतरी माझ्या मांडीवरती हात लावत होतं. मी डोळे उघडले तर राजेश मला म्हणाले की आपला स्टॉप आला आहे. मी घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 4 वाजले होते. आता मी एवढ्या रात्री घरी जाणार कशी, याच विचारचक्रात माझ्या चेहऱ्यावर उदासी आली. तसे आम्ही दोघे बसस्टॉपवरती उतरलो. सर्व पसारा घेतला आणि आजूबाजूला प्रचंड सन्नाटा होता. रस्त्यावर मोजता येईल इतक्या अधूनमधून गाड्या जात होत्या. मी त्यावेळी ठरवलं की एखादी रिक्षा करून माझ्या घरी जायचं, पण एवढ्या रात्री तिथे मला रिक्षाही मिळाली कठीण होतं. राजेश माझ्यासोबत होता. मला म्हणाला की तुम्हाला कुठे जायचं आहे? मी त्याला एरियाचं नाव सांगितलं. तेव्हा तो म्हणाला की ठीक आहे, मी तुम्हाला गाडी लागेपर्यंत तुमच्यासोबत थांबतो. त्याच्या या वागण्याचं मला खूप कौतुक वाटलं. मी त्याला स्मित हास्य करून thank you म्हटलं. आता जवळपास 4:30 वाजले होते. रिक्षा किंवा वाहन अजूनही मिळालं नव्हतं. मनीषा, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. माझं घर इथे जवळच आहे. बरीच रात्र झाली आहे आणि इथे जास्त वेळ थांबणं सुरक्षित वाटत नाही, असं मला राजेश म्हणाला. आणि मी काही क्षणात विचार केला, तो मला खूप सभ्य वाटत होता आणि त्याचं वागणंही अतिशय चांगलं होतं. मी त्याच्यावर विश्वास ठेवून म्हणाले की ठीक आहे, मी येते तुमच्या घरी. आम्ही दोघं आपल्या बॅग घेऊन चालू लागलो. रस्त्यात शांततेत आम्ही एकमेकाशी फारसं बोललो नाही, पण त्याच्यासोबत चालता चालता मला काही आश्वासन देखील वाटत होतं. काही वेळ चालल्यानंतर आम्ही एका साध्या घरासमोर पोचलो. त्याने खिशातून चावी काढून दरवाजा उघडला. आम्ही घरात शिरलो. त्याचं घर मोठं नव्हतं, 2 खोल्याचं लहानसं पण टॉपटीप घर होतं. ते मला म्हणाले की मी इथे जास्त काही दिवस राहत नाही, कधीमधी येत असतो. आपण दोघे खूप थकलो आहोत. तुम्ही एक काम करा, तुम्ही पलंगावरती झोपा, मी सोफ्यावरती झोपतो. मी लगेच त्याला म्हणाले की नको नको, तुम्ही पण पलंगावर झोपा, मी सोफ्यावर झोपते. तो मला म्हणाला, तुम्ही माझ्या घरच्या पाहुण्या आहात, तुम्हाला माझं ऐकावंच लागेल. तेव्हा मीही म्हणाले बरं ठीक आहे. मग मी माझं सामान साईडला ठेवून पलंगावरती गेले. प्रवासामुळे खूप दमले होते. मला म्हणाले की थांबा, मी आपल्यासाठी मस्त कॉफी बनवतो, म्हणजे आपल्याचा थकवा दूर होईल. मी त्याच्याकडे स्मित हास्य करून होकार दिला. ते लगेच कॉफी बनवायला गेले आणि काही वेळात आले. मग आम्ही दोघांनी गप्पा मारत कॉफी घेतली. मला खूप चांगलं वाटत होतं. असेही माणसं असतात या जगात. मला त्याची प्रचिती आली होती. रात्रभर आम्ही गाडीत जागेच होतो, त्यामुळे झोप पटकन लागली. त्या रात्रभराच्या सुवादाने आणि त्याच्या सभ्य स्वभावामुळे माझ्या मनावर एक वेगळाच सकारात्मक परिणाम झाला. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी इकडे तिकडे पाहू लागले. समोर भिंतीकडे नजर गेली, तिथे घड्याळीत टांगलेले होते 11 वाजले होते. मी आजूबाजूला पाहिले तर विनोदजी उठले होते. मी एकटीच त्या रूममध्ये होते. म्हटलं आता इथून बाहेर लवकर निघावं आणि एखादी गोंदियाची गाडी पकडून घरी जावं. मी जेव्हा उठून चालायला लागले तेव्हा मला चालताना त्रास होऊ लागला होता. माझ्या खालच्या भागामध्ये दुखू लागलं होतं. माझं अंगसुद्धा जड पडलं होतं. मला कळून चुकलं होतं की माझ्यासोबत रात्री काहीतरी झाले आहे. तेवढ्यात बाथरूममधून विनोदजी बाहेर आले. म्हणाले की उठला का तुम्ही?
बसा, मी तुमच्यासाठी नाश्त्याची तयारी करतो. त्यांचं असं सहजपणे वागणं मला काही पटलं नव्हतं. त्यांनी नक्कीच मला रात्री काहीतरी केलं आहे. मी त्यांना लगेच म्हणाले की रात्री आपल्यात काही झालं का? ते मला हसत म्हणाले, नाही. आणि तुम्हाला असं का वाटतंय? मी म्हणाले की मला समजलं की तुम्ही माझ्यासोबत रात्रभर काहीतरी केलं आहे. मी तुमची कंप्लेंट पोलिसात देईल. तुम्ही माझा विश्वासघात केला आहे. तुम्हाला खूप चांगलं समजलं होतं मी. तेव्हा ते हसत माझ्याजवळ आले आणि त्यांनी माझ्या दंडाला पकडून म्हटलं, तुला काय वाटलं, तू पोलीस कंप्लेंट एवढ्या सहज करशील का? एवढं सोपं आहे का ते? मी त्याच्या हाताला झटका दिला. मी त्याच्यावरती विश्वास ठेवला याची मला आता खूप पश्चाताप होऊ लागला होता. मी टेन्शनमध्येच डोक्याला हात लावून बसले होते. तेवढ्यात तिथे दुसराही माणूस आला. त्याने दरवाजा आतून लावला. मला म्हणाला की तुला एक पिक्चर पाहायचा आहे का? त्यांनी त्याच्या हातातून मोबाईल काढला आणि मला एक क्लिप दाखवू लागला. त्या व्हिडिओमध्ये मी आणि विनोद आणि तो माणूस होता. मी कशी झोपली होते आणि हळूहळू विनोद आणि तो माणूस माझ्या शरीराशी खेळू लागले होते. हळूहळू त्यांनी माझे कपडेसुद्धा उतरवले होते आणि त्यांनी एकामागून एक माझी इज्जत लुटायला सुरू केली. पण मी काहीच प्रतिक्रिया देत नव्हते. तेव्हा मला समजलं की रात्री मी कॉफी पिली होती आणि ती विनोदने बनवली होती. त्यांनी नक्कीच त्यामध्ये काहीतरी टाकलं होतं. ते दोघेही माझ्या शरीराचे लचके तोडत होते आणि त्यांचा त्यांनी व्हिडिओसुद्धा बनवला होता. मला विनोद म्हणाले की जर तुला आता काही नाटक केले तर तुझा व्हिडिओ आम्ही पब्लिश करू, मग तू तोंड दाखवायचे सुद्धा लायक राहणार नाहीस. मी त्यांना विनवणी करत म्हणाले की प्लीज तो व्हिडिओ डिलीट करा, माझ्यावर असा अत्याचार करू नका. तेव्हा विनोदजी माझ्याजवळ आले आणि माझ्या कमरेत हात घालत म्हणाले, काय मस्त माल आहेस ग तू, रात्री तुझ्यासोबत खूप मजा आली बघ, परंतु एकतर्फी होतं आणि तुला आता असं वाटतंय की तुझा व्हिडिओ आम्ही डिलीट करावा, तर आता तू आम्हाला दोघांनाही खुश कर. मी दोघांच्याही हातपाय पडायला लागले. त्यांना विनवणी करायला लागले की माझ्यावर असा अत्याचार करू नका, मी खूप इज्जतदार घराण्यातील बाई आहे. पण दोघांनीही माझं काही ऐकलं नाही. मला त्याच बेडवरती नेऊन दोघांनी माझ्यावरती पुन्हा अत्याचार करायला सुरुवात केली. मी खूप घाबरलेली होते. ते पुढे मला त्यांचं ऐकावं लागलं. त्यांचं काम झाल्यावर ते दोघेही माझ्यापासून दूर झाले. मी माझी साडी कशी बशी माझ्या अंगावर टाकली आणि त्यांना विनंती करू लागले की तुमच्या मनासारखं झालं, आता प्लीज तुम्ही व्हिडिओ डिलीट करा. वाटलं तर माझे सर्व दागदागिने घ्या, जवळ जेवढे आहेत तेवढे पैसे घ्या, पण माझी अशी इज्जत वेशीवर टांगू नका. त्या दोघांनी हरामखोरांनी माझ्याकडून पैसे व दागदागिने घेऊन तो व्हिडिओ डिलीट केला. मग मी त्या घरातून कशी तर बाहेर निसटले आणि मनाशी ठरवले की या जगात कोणावर विश्वास ठेवायचा नाही. शेवटी त्या आपल्या मजबुरीचा फायदा कधी ना कधी घेणारच असतात.